त्यांनी त्यांचा आक्रोश, त्यांचा निषेध या ठिकाणी व्यक्त करायचा आहे.
हे आमच्या कॅमेऱ्याच्या बाजूला होतो, कोण तुला हे करून हे करून
या ठिकाणी जमलेल्या माझ्या सर्व भीम सैनिकांना माझा क्रांतिकारी जय भीम. ज्या पद्धतीने परभणीमध्ये झालेला हत्याकांड, मी त्याला जाणून
ए पोरांनो, ए!
मी परभणीमध्ये झालेल्या घटनेला जाणून बुजून हत्याकांड म्हणतोय, कारण का त्या पोलीस कोठडीमध्ये असणारा आमचा सोमनाथ भाऊ सूर्यवंशी यांची निर्घृणपणे हत्या होतीच कशी काय? तो मृत्यू नसून ती हत्याच आहे.
ए लखन, बंद करायचे का व्हिडिओ? बंद करो. काय झेंडे पुढे करायला सांगितलेलं आहे काय विना माणसं हे करते तर पुढे मोबाईलचे घालायचे.
आणि तुमच्या संरक्षणात असलेल्या माणसाची जर हत्या होत असेल तर या देशामध्ये आम्हाला कुणाकडे संरक्षण मागायचं? एका आरोपीला तुम्ही संरक्षण देऊ शकत नाही. सोमनाथ सूर्यवंशी हा तुमच्या निगराणीत असताना मृत्यू झालाच कसं काय? याचा अर्थ तुम्हीच त्याची निर्घृण हत्या केलेली आहे आणि ते हत्याकांडाच आहे. आणि त्याचा न्याय जर आम्हा भीमसैनिकाला न्याय मिळाला तर पुढच्या काळामध्ये आम्हाला रस्त्यावर याच्यापेक्षा तीव्रतेने उतरावं लागेल. माझ्या बांधवांना, घटना फक्त एवढीच होती की संविधानिक पद्धतीनं आमच्या भीमसैनिक परभणीमध्ये न्याय मागण्यासाठी रस्त्यावर उतरले होते आणि ज्या पद्धतीनं आम्ही न्याय मागायला गेलो त्या न्याय मागणीसाठी आम्ही लढत असताना या प्रशासनानं, त्या दोन चार दिवसापूर्वी आलेल्या प्रशासन आहे, त्या प्रशासनानं आमच्यावर कॉम्बिंग ऑपरेशन करून हत्या केली. आमच्या भीम सैनिकाला ताणू ताणू मारलं. अरे या देशात जर आमच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरणं हा गुन्हा असेल तर आम्ही भीम सैनिक हजार वेळा ते गुन्हा करायला तयार आहोत. आणि लोकशाही पद्धतीने आम्ही न्याय मागणं चुकीचं आहे का? जर हे चुकीचं असेल तर आम्हाला न्याय देणार कोण? या बीडमध्ये संतोष देशमुखची हत्या झाली, आज सलग पंधरावा दिवस आहे. न्याय कुठं आहे? न्याय कुणाची रखलदारी आहे का? इथली सत्ता कुणाची रखलदारी झाली का काय? आम्ही कुणाला न्याय मागायचा? जर या ठिकाणी लोक लोकप्रतिनिधीला न्याय मिळत नसेल तर आमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेला न्याय कोण देणार? हे विचार करण्याची गोष्ट आहे मायबाप जनतेनं. भीम सैनिक जर उग्र स्वरूप धारण केलं परभणीमध्ये तर तुम्ही म्हणता की
ए अँडी, आता इथं बोलायचं लय जणाला.
अवघे दोन
भीमसेनेला खाली बसून घ्या, खाली बसून घ्या.
काय खाली म्हणतो वर पाय. खाली बसा, खाली बसा, विनंती, खाली बसा, खाली बसा, खाली बसा सर्वांनी. खाली बसा.
खाली बसा, खाली इकडे या.
खाली बसा.